काही नेते आणि काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी महाराष्ट्रातली स्थिती नाही. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे. या देशातली लोकशाही, या देशातलं स्वातंत्र्य आणि संविधान धोक्यात आलेलं असताना हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, जैन, बुद्ध या देशामधले सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू इच्छित आहेत, मतदानाच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन करू इच्छित आहेत. आणि त्याच वेळेला raj thackeray यांच्यासारखे नेते महाराष्ट्र द्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि balasaheb thackeray माननीय हिंदू हृदय सम्राट बरं का, यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी. ज्या ठाकरे परिवारानं महाराष्ट्राच्या अखंडतेसाठी, महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपलं संपूर्ण जीवनाचं समर्पण केलं, मराठी माणसाला ताकद दिली, त्याच कुटुंबातले एक व्यक्ती महाराष्ट्रावर औरंगजेबी वृत्तीनं चाल करून येणाऱ्या लोकांना मदत करू इच्छित असेल तर मला असं वाटतं प्रबोधनकार ठाकरे असतील किंवा हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray असतील, त्यांचा पवित्र आत्मा अस्वस्थ झाला असेल. 27 सभा, मुंबईत 7 सभा, मुंबईत 7 ते 8 सभा ते घेत आहेत. याचं कारण असं आहे की नकली शिवसेना जी त्यांच्याबरोबर आहे त्या शिवसेनेचा त्यांना काही फायदा होणार नाही. नकली राष्ट्रवादी काँग्रेस जी अजित पवारांची आहे त्याचा त्यांना काही फायदा होत नाही. आणि मुख्य म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी हा ब्रँड महाराष्ट्रातच नव्हे तर देशातूनच संपलेला आहे. त्यांनी किती आदळआपट करावी, सभा घ्याव्यात, भाषणं करावीत, आमच्या नावानं बोटं मोडावीत, आमच्या नावानं दाढी खाजवावी, बरं का, काही होणार नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही 35 ते 40 जागा जिंकतो आहोत. नरेंद्र मोदींनी ठाण मांडावं, मुंबईत येऊन तात्पुरतं घर घ्यावं पेडर रोडला, आम्ही त्यांना घर बघून देतो, काही फायदा होणार नाही. आम्ही महाराष्ट्र जिंकतोय आणि देशही जिंकतोय.